राज्यकर्त्यांना शर्मेनं मान खाली जावी अशा प्रकारची एक घटना आहे. एक शेतकरी स्वतःची जमीन गहाण ठेवून कर्जासाठी भटकतो. चार महिन्यापूर्वी कर्ज माफ कर्ज त्याला मंजूर होत आहे आणि चार महिने झाल्यानंतर सुद्धा बँक अधिकारी लाच घेण्यासाठी मागणी करतो आणि ते कर्ज त्याच्या खात्यात वळती करत नाही किंवा खात्यामध्ये गोळा करत नाही. आणि त्याला शेवटचा त्याची जी चिठ्ठी जी लिहिली त्यांनी, त्या चिठ्ठीमध्ये माणसाच्या कुठल्याही संवेदनशील असेल त्याच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही अशा प्रकारची ती चिठ्ठीतलं त्यांचे शब्द आहेत. शेवट कुठलाच उपाय राहिला नाही, निरुपाय म्हणून हा अंतिम त्यांनी जीवनयात्रा संपवण्याचा निर्णय घेतल्याचे या शेतकऱ्यांच्या त्या सुसाईड नोटवरून दिसते आहे. अख्खं कुटुंब आता उघड्यावर पडलेलं आहे आणि ही सगळी घटना झाली त्या नालायक बँक अधिकाऱ्याच्या लाचखोरीपणामुळे झाली हे आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर कारवाई करणं, त्याच्यावर एफ I R दाखल करणं आणि त्याला सेवेतून त्याला निलंबित करणं ही तर मागणी आम्ही रेटून धरणारच आहोत. त्याच्यावर गुन्हा दाखल करायला आम्ही लावू कोणत्या सुसाईड नोटमध्ये स्पष्ट आहे. पण हे दुर्दैव आहे की गेल्या दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांना दहा वर्ष नऊ वर्ष दहा वर्षामध्ये शेतकऱ्याला दोन हजार तेरामध्ये जो सोयाबीनचा दर होता तो आता मिळतोय. कसं जगेल शेतकरी? दुष्काळाची परिस्थिती आहे, अवेळी पाऊस, अवकाळी पाऊस, गारपीट आणि या सगळ्यामधून शेतीला सावरताना यावेळेस आपण बघितलं की पाणी टंचाई, जनावरांना चारा नाही, छावण्याला जनावरांना पिण्याचं पाणी नाही, माणसाला पिण्याचं पाणी नाही, की भयावह परिस्थिती महाराष्ट्रात आहे, विशेष करून मराठवाड्यात आहे. आणि हा शेतकरी ज्यावेळेस स्वाभिमानी शेतकरी स्वाभिमानी असतो, या देशामध्ये करोडोचं कर्ज बुडवणारे ते सन्मानानं राज्यकर्त्यांच्या बाजूला बसतात, पण शेतकऱ्यांचा एक हप्ता थकला कर्जाचा की त्याला मात्र या बँकावाले जो तगादा लावतात किंवा त्याला त्रास देतात. मुळात ही घटना जी घडली एकूण ही मन हेलावणारी घटना आहे आणि हृदय पिळवणारी घटना अशी आहे. मी आपल्याला सांगतो की हा हे प्रकरण मी आम्ही हातात घेतलेलं आहे. तडीस जाईपर्यंत या प्रकरणाचा आम्ही पाठपुरावा करू आणि त्या शेतकऱ्याला पूर्णतः त्याच्या कुटुंबाला कशी मदत होईल, हे कर्ज कसं त्याचं माफ होईल, त्याला बाकी मदत कशी होईल आणि जे दोषी आहेत बँक अधिकारी आणि तो एजंट जो मध्यस्थी करतोय पैसे घेण्यासाठी, त्या सगळ्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही भाग पाडू.
सर, जसं तुम्ही
सुसाईड नोट आहे, पण कुणीतरी तक्रार दिली पाहिजे कुटुंबातील व्यक्तींनी. ती काल आज जाता त्यांचे रक्षसभा यांचं काम झालं, तिसरा दिवस आज तक्रार गेली की लगेच त्याच्यावर कारवाईसाठी आम्ही अधिकाऱ्यांशी बोलू. पोलिसांना पण सांगितलं आहे, मी त्यांच्या पोलीस अधीक्षकांनाही सांगेल, त्यांच्या वरिष्ठांनाही सांगेल, हे काही प्रकरण कोणीही मायचाला आता दाबू शकणार नाही आणि त्या अधिकाऱ्याला वाचवू शकणार नाही.
हो, ह्या उद्योगपतींचं कुठे सिबिल स्कोर, किती लोकांचं या कर्ज बुडवे आज सोळा लाख कोटीचं कर्ज माफ केलंय, किती बावीस व्यापाऱ्यांचं, बावीस उद्योगपतींचं जर सोळा लाख कोटीचं कर्ज माफ होत असेल. आणि बघा, असं म्हणून इथे राजकारण नाही. दोन हजार आम्ही आठ मध्ये त्यावेळेस आमचं सरकार होतं, आठ नऊ मध्ये आम्ही लगेच कर्जमाफी केली की सत्तर हजार कोटीची, बहात्तर हजार कोटी कोटीची. तुम्ही सोळा लाख कोटी व्यापाऱ्यांचे, उद्योगपतींचे माफ करताय का शेतकऱ्यांचे दोन लाख कोटी कर्ज माफ करायला तुमच्याकडे पैसे नाही? आज दोन दोन लाख आता पाहिलं तुम्ही, समृद्धी महामार्ग आता काढलेला आणि पुण्याचा रिंग रोड धरून तुम्ही सत्तर हजार कोटीचे टेंडर काढले आणि हे सत्तर हजार कोटी रुपयाचे टेंडर काढून तुम्ही रिंग रोड करताय आणि शेतकऱ्यांचे कर्जासाठी तुमच्याकडे पैसे नाही असं जर सरकार म्हणत असेल, म्हणून आम्ही ठरवलं आहे की आता बघा, आमच्या हातात आज काही नाही. नशिबानं उद्या सगळ्यांच्या मनातल्या जे काय आता ठरवलं असेल, उद्या जर काही बदल झाला तर आमच्या नेत्यांनी स्पष्टपणे जाहीरनाम्यात सांगितलं की शेतकऱ्याला कर्जातून मुक्त करायचं आणि ते आम्ही करूच शंभर टक्के. पण त्याही पलीकडे जाऊन या बँकांची सिस्टीम बदलली पाहिजे. बँकांनी शेतकऱ्यांकडे शेतकऱ्यांच्याकडे जबरदस्ती करून त्याची आर्थिक परिस्थिती पाहून त्याला पिकलं की नाही पिकलं, त्याच्या शेतात काय परिस्थिती आहे, तो आता पोरीचं कर्ज काढताना जर त्यांनी कर्ज काढलं असेल तर त्याला काही काळासाठी सवलत दिली पाहिजे, त्याच्यावर दबाव टाकता कामा नये. हे सांभाळलं पाहिजे ना. तुम्ही बाकीच्यांना सांभाळताय पण ह्यांना सांभाळत नाही. त्यामुळे आणि मराठवाड्यात तर फारच विदारक चित्र आहे. इतकी परिस्थिती विदारक मी मराठवाड्यातली सुधरतच नाही. काय करतात माहित नाही ही सगळी मंडळी, यांना काहीच असतच नाही शेतकऱ्याप्रती. त्यामुळं हे सगळे बघताना यावर नक्कीच कुठेतरी ही ह्या विषय घेऊन शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा त्यांना गांभीर्यानं चर्चा झाली पाहिजे. एक माणूस कुठेतरी मोठा जातो त्यावेळेस सगळीकडे बातमी आणि मोठे त्याच्यावर चर्चा होते, पण ह्या असल्या विषयावर चर्चा होत नाही. तीन महिन्यामध्ये मराठवाड्यामध्ये बीड आणि संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तीन महिन्यात. म्हणजे उद्या शेतकरी संपून जाईल, हा अन्नदाता मरेल आणि तो मरतो आहे, कोणाची कोणालाच त्याची काळजी नाही. हे एक दुःख आहे.